वैष्णवीचा छळ करून आत्महत्या करायला प्रवृत्त करणारी सासू लता आणि नवरा शशांक यांचा ताबा आता म्हाळुंगे पोलिसांकडे देण्यात आला. जेसीबी विक्रीच्या नावाखाली प्रशांत येळवंडे यांना अकरा लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी त्यांना म्हाळुंगे पोलिसांनी ताब्यात घेतलं. दोघांना पोलिसांनी सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी दिली. दुसरीकडे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. तर वैष्णवीचं बाळ लपवून ठेवणाऱ्या nilesh chavanच्या पोलीस कोठडीत सात जूनपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे.
आता सध्या आपण फार प्राथमिक स्टेजला आहोत आणि आज पोलिसांनी आमचा युक्तिवाद वगैरे, कोर्टाने आपला युक्तिवाद ऐकून तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. जे काही कोठडी सुनावण्यासाठी जे काही ग्राउंड्स होते ते ग्राउंड्स संयुक्तिक नव्हते असं आमचं म्हणणं होतं. हा जो काही व्यवहार होता हा आरोपीला कस्टडीत न घेता देखील या प्र गुन्ह्याचा तपास होऊ शकतो अशा मताचा आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. आणि या सगळ्या आर्ग्युमेंटचा विचार करता कोर्टाने आरोपी shashank hagavane आणि lata hagavane यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
दरम्यान कोर्टामध्ये काय नेमका युक्तिवाद झाला आपण त्यावर एक नजर टाकूया. nilesh chavanकडून अनेक मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत असं सरकारी वकिलांनी कोर्टात जे मुद्दे मांडलेले आहेत त्यातल्या काही महत्त्वाच्या बाबी, महत्त्वाच्या गोष्टी समोर येत आहेत. दोन मोबाईल हे हगवणे कुटुंबियांचे असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलं. निलेश आणि हगवणे कुटुंबियांमध्ये चॅटिंग देखील झाल्याचं सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलं. निलेश आणि हगवणेंमध्ये आर्थिक व्यवहार झाले. बाळाची हेळसांड केली का याचा सविस्तर तपास व्हावा अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान वैष्णवीनं आत्महत्या केली नाही, तिची हत्या झाल्याचा कसपटे कुटुंबियांनी आरोप केलाय. त्या दृष्टीनं तपास करण्यासाठी वैष्णवीची साडी आणि तिनं ज्या पंख्याला गळफास घेतला तो पंखा फॉरेन्सिक तपासासाठी पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणात आता फॉरेन्सिक रिपोर्ट महत्त्वाचा ठरेल.